नमस्कार. आता अर्जुन हा सायलीला घेऊन लग्न करून आपल्या घरी येतो. आता घरी आल्यावर अस्मिता पुढे येते आणि म्हणते, हिला या लायकी नसलेल्या मुलीला मी घरात घेणार नाही. निर्लज्ज कुठली, लाज नाही वाटत का गं तुला? परत माझ्या भावाशीच लग्न केलंस. अगं तुला आम्ही या घरातून हाकलून दिलं होतं तरीसुद्धा तू परत लग्न करून याच घरात आलीस. कशी असशील गं तू? तेव्हा अश्विन देखील म्हणतो, हो ना, आपल्या सुभेदारांचं नावही खराब करण्याला निघाली आहे, आमचं आमच्या अब्रूचे धिंडवडे काढायला निघाली आहे. तेव्हा आता ते ऐकून अर्जुनला राग येतो. अर्जुन म्हणतो, अश्विन, अस्मी, तुम्ही खूपच बोलताय. अस्मिताई, तू तर आता जास्तच बोलतेस. तुझा काय संबंध आहे ग माझ्या बायकोला बोलण्याचा? तू तर इथली माहेरवाशीण आहेस. माहेरवाशीण आहेस ना, मग माहेरवाशिणीसारखी राहा. पाहुण्यासारखी आले आहेस ना, मग पाहुणी म्हणून राहा आणि इथून झालं तुझं काम की निघून जा. इथे स्थळ ठोकून बसू नकोस. तेव्हा अस्मिता म्हणते, तू कोण बोलणार रे मला? हे घर माझं सुद्धा आहे आणि या घरामध्ये माझा देखील हिस्सा आहे. मी का सोडून जाऊ हे घर? हे घर तुझं आहे ना अर्जुन, तेवढं माझं सुद्धा आहे. त्यामुळे मला पूर्ण सगळ्यांना बोलण्याचा अधिकार आहे. मी कोणालाही काहीही बोलू शकते आणि मी कोणालाही या घरात राहायचं नाही किंवा राहू द्यायचं की नाही हा निर्णय घेऊ शकते. आता पूर्णाजीला राग येतो. पूर्णाजी म्हणतात, अस्मिता काय बोलतेस तू हे? लक्षात ठेव, घरामध्ये निर्णय मीच घेते आणि जे मी बोलेन तेच होतं. अजूनही प्रताप आणि कल्पना देखील माझंच ऐकतात. जे मी बोलेन तेच या घरात निर्णय घेतले जातात आणि सगळे ऐकतात. आणि तू कोण आहेस ग मोठी ठरवणारी या घरात कोणी राहायचं आणि कोणी नाही ते? हे घर तुझ्या नावावर नाहीये, कळलं ना? अजूनही माझ्या नावावर आहे. तुला या घरातली प्रॉपर्टीचा हिस्सा मिळेल, पण म्हणून तू आतापासूनच ती दादागिरी करू नकोस, कळलं ना? हे घर अर्जुनचं देखील आहे. अर्जुन काही बोलत नाही म्हणून तू त्याला आणि तिच्या बायकोला काही बोलशील हे मी ऐकून घेणार नाही. आता पूर्णाजी अस्मिताला बोलते हे ऐकून अस्मिताला राग येतो. अस्मिता म्हणते, पूर्णाजी तू काय बोलतेस? तू तू मला का बोलतेस? तू हिला बोल ना, ह्या निर्लज्ज मुलीला बोल ना, तिला लाज नाही वाटत? आता मात्र पूर्णाजीला खूपच राग येतो. पूर्णाजी अस्मिताला धरते आणि तिला बाहेर ढकलते आणि म्हणते, चल आत्ताच्या आत्ता चालती हो इथून. तुझा काही उपयोग नाही आहे या घरामध्ये. नुसती एकमेकांच्या काड्या लावत असते आणि नको नको ते बोलत असते. तू माझ्या मनात या सायलीबद्दल किती काय काय भरवलं आहेस ग, म्हणूनच मी या सायलीचा राग राग करत होते, पण आता नाही. आता तुला मी या घरात नाही थारा देणार. तू निघ आताच्या आत्ता. असं म्हणून पूर्णाजीने आता अस्मिताला बाहेरचा रस्ता दाखवला आहे. अस्मिता बाहेर येते आणि अर्जुनला म्हणते, अर्जुन, जसं आता मला घराच्या बाहेर काढलं आहे ना, तसं एक दिवस तुझ्या बायकोला देखील कोणतरी घराच्या बाहेर काढेल. तेव्हा अर्जुनला राग येतो. अर्जुन अस्मीवर हात उचलतो आणि म्हणतो, अस्मिताई खूप झाली आता तुझी नाटकबाजी, ही ड्रामेबाजी बंद कर आणि आता ही वायफळ बड बडबड बंद करून निघ इथून, चल.
नुसती इथे घरात राहून भांडणं लावायची प्रयत्न करतेस, चल निघ इथून. तेव्हा अश्विन लगेच अस्मिताला म्हणतो, नाही अस्मिताई, तू कुठेही जाणार नाहीयेस. तेव्हा अस्मी म्हणते, नाही, मी आता इथे राहणार नाही, मला या घरात राहायचंच नाही आहे. असं म्हणून अस्मिता निघून जाते आणि पूर्णाआजी आता अर्जुनला घरात घेतात. अश्विनला सायलीचा खूपच राग आलेला असतो. त्याला असं वाटतं हे सगळं सायलीमुळे होतंय, म्हणून तो सायली वहिनीला खूप काही बोलतो आणि तिथून निघून जातो. अर्जुनला तर खूपच राग येत असतो, पण सायली त्याला शांत करत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.